श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही असू द्या, मी असू द्या, अगदी प्रत्येक महिलाच आपण म्हणू की लग्न झाल्यानंतर तिचं एकच असतं की माझे मुलं असतील, माझे मिस्टर असतील, माझं जे कुटुंब आहे ते सुखात राहावं, सगळं सुख समृद्धी ऐश्वर माझ्या कुटुंबाला मिळावं. तसं तर बघा आयुष्य म्हटलं की सुख दुःख, चांगले दिवस वाईट दिवस या गोष्टी आल्याच. पण कसं होतं की जेव्हा दुःखाचे दिवस येतात, संकटाचे दिवस येतात, सगळ्यात छोट्या मोठ्या अडचणी असतील या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये येतात. पण बऱ्याच जणांचं काय होतं की संकट आले तरी अगदी ते हसत खेळत त्या संकटावर मात करतात. म्हणजे त्यांना एखादं संकट असं खूप काही डोंगरा एवढं वाटत नाही. संकटांचं म्हणजे काहीच नाही, हा आले आले प्रॉब्लेम आला तो सॉल्व्ह झाला, त्याच्यातून पुढेही गेलो आणि आयुष्य सुरळीत झालं. पण आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की समस्या अशा येतात ना की त्यातून बाहेर निघणं कठीण होऊन जातं. आणि एका समस्येतून बाहेर निघालं की दुसरं काहीतरी मध्येच, दुसऱ्यातून निघालं की तिसरं काहीतरी मध्येच, आणि अचानक म्हणजे आपल्याला वाटतही नाही की ही गोष्ट काही अशी होईल, पण अचानक. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जी आपली माणसं असतील किंवा मित्रमंडळी असतील, आजूबाजूचे असतील, असेच लोक आपल्याला गोत्यामध्ये आणतात आणि त्याच्यामुळे पण आपल्या आयुष्यामध्ये मग बरीचशी संकटं येतात. बऱ्याच वेळेला आपण सगळ्यांसाठी खूप काही करतो, पण आपल्यावर जेव्हा वेळ येते तेव्हा सगळेजण हात झटकतात. मग तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तो अचानक चालत नाही, किंवा तुमच्या मुलांचं लग्न वगैरेचं वय झालेलं आहे, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, स्थळ येतं पण समोरून होकार येत नाही, किंवा जमलेलं लग्न मोडतं, किंवा लग्न झालं आहे मुलाचं किंवा मुलीचं, मग सून तरी माहेरी राहते, किंवा तुमची मुलीचं लग्न झालं तुमची मुलगी तुमच्याकडे आहे, म्हणजे नवरा बायको ते एकत्र व्यवस्थित नाही, किंवा संतान प्राप्तीसाठी मुलांना प्रॉब्लेम आहेत. म्हणजे अशा बऱ्याचशा समस्या, वर्षानुवर्ष मुलगा जॉब करतोय तीच पेमेंट, मिस्टर जॉब करतायत तीच पेमेंट, म्हणजे या ज्या समस्या आहेत ना याच्यातून तुम्ही बाहेर पडत नाही. प्रत्येकालाच बघा छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक जण छोट्यापासूनच सुरुवात करतं आणि ग्रोथ होत होत पुढे जातो. पण आपण म्हणतो ना की आम्ही म्हणजे जसं आम्हाला कळतंय तसं प्रामाणिकपणे राहिलो, पण जी ग्रोथ पाहिजे, जे सक्सेस पाहिजे ते आम्हाला अजून मिळालेलं नाही. आम्ही जिथे आहोत तिथेच आहेत, आयुष्यभर कष्ट केले पण आता हातात बघितलं तर काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असाल तर कुठेतरी आपल्या कुळस्वामिनीची, कुलदेवीची जी सेवा आहे ती तुमच्याकडून कमी पडत आहे. बऱ्याच जणांचे बघा सासू सासरे सगळं देवधर्म वगैरे करणारे असतात, पण बऱ्याच जणांचे करणारे नसतात सुद्धा. आणि मग ते आपले सासू सासरे असतील, आजे सासू सासरे, परत पंजे सासू सासरे, त्यांनी जर काही केलं नसेल तर मग ते दोष लागत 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 ते आपल्यापर्यंत येत असतात. आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी कुळाचा जो आपण म्हणतो की काही त्यांना दोष लागलेले वगैरे ते आपल्याला फेडावे लागतात. मग याच्यासाठी तुमची जी kuldevi आहे, आपल्या प्रत्येकाची kuldevi वेगवेगळी असते. आता तुम्हाला जर तुमची kuldevi माहीत नसेल तर kuldevi कशी माहीत करून घ्यावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने kuldevi माहीत करून त्यानंतर या उपायाला सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे हा जर उपाय तुम्ही केला, मी तुम्हाला म्हणतेय की 11 मंगळवार करा, पण अगदी म्हणजे 1 2 3 तुम्ही म्हणजे जसं जसं मंगळवार हा करत चला, अगदी पहिल्या मंगळवार नंतरच तुम्हाला या सेवेचा जो अनुभव आहे तो येऊ लागेल आणि तुमचे कामं, रखडलेली कामं अचानक कशी होत आहेत, घरातून आजारपण कसं दूर होत आहे, तुमची कामे कशी फटाफट पूर्ण पूर्ण होत आहेत हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही, एवढं प्रभावशाली आहे. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की मुलांचं नोकरीला आलं मग चला मुलांच्या नोकरीसाठी उपाय करा, लग्न जमत नाही चला लग्न जमण्यासाठी उपाय करा, आजारपण आलं आजारपणासाठी उपाय करा. पण हा एक उपाय जर तुम्ही केला तर जे आपण म्हणतो ना की सब कशाची एक दवा असं आपण म्हणतो ना की, तर त्या सगळ्या गोष्टींची एकच दवा असा हा जो उपाय आहे तो आहे. तुम्ही महिला असाल पुरुष असाल दोघंही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. पण यासाठी आपल्या देवघरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुळदेवीची मूर्ती किंवा तुमच्या कुळदेवीचा टाक किंवा तुमच्या कुळदेवीचा फोटो हा असायलाच हवा. हे तिन्ही नाही, तिन्हीपैकी काहीतरी एक असायला हवं, किंवा मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, काहीही चालेल, हे आपल्या घरामध्ये असायला हवं. ही सर्वात महत्वाची गोष्ट. आता आपल्या प्रत्येकाची kuldevi वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे आपल्या कुलदेवीचा वार सुद्धा वेगवेगळा असणार. आता मी तुम्हाला मंगळवार का सांगितलं, कारण आमची kuldevi आहे तुळजापूरची तुळजाभवानी, तर आमच्या कुलदेवीचा वार आहे मंगळवार. तर मी हा जो उपाय केलेला आहे तो मंगळवारी केलेला आहे आणि अनुभव सिद्ध असा उपाय आहे आणि बऱ्याच जणांनी हा उपाय केलेला आहे, त्यांचे सुद्धा खूप सारे अनुभव आहेत. खूप अगोदर मी हा व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यावर तुम्ही कमेंट बघू शकता, खूप साऱ्या कमेंट आहेत की ताई म्हणजे आम्ही विचार सुद्धा केला नव्हता की एवढ्या साध्या सोप्या उपायाने आमची ही कामं होतील म्हणून, त्याच्यामुळे आवर्जून करा. तर तुमच्या kuldevi कोणती आहे, तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे तुम्ही बघा आणि तुमच्या कुलदेवीच्या वारी करायचा आहे. जसं आता आमची तुळजापूरची, तर आमच्या कुलदेवीचा वार मंगळवार, मी मंगळवारी हा उपाय करते. एखाद्याची समजा कोल्हापूरची महालक्ष्मी, तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा वार कोणता, शुक्रवार, तर त्यांनी शुक्रवारी करायचं. असं रेणुका मातेचा किंवा तुमची जी काळूबाई असेल त्यांचा जो वार त्या त्या वारी हा उपाय जो आहे तो करायचा आहे प्रत्येकाने. आता तुमच्या कुलदेवीचा वार कसा ओळखायचा, तुमच्या कुळातील असतील किंवा त्या तुमच्या कुलदेवीचं जसं की काळूबाईचं, तर तुम्ही तिथे मूळ ठिकाणी जा, तिथे विचारा की ह्या देवीचा वार कोणता आहे, तुम्हाला तो वार कळून जाईल आणि त्या वारी तुम्हाला उपाय करायचा आहे. सकाळी देवपूजा झाली की प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तुमच्या कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फक्त साध्या पाण्याने करा, पण करा, पण शक्य झालं तर पाणी आणि पंचामृत याने अभिषेक केला तर अतिशय उत्तम. आठवड्यातून एक वेळा अभिषेक करायचा. त्यानंतर देवघरामध्ये जिथे स्थान आहे तिथे आपल्या कुलस्वामीला स्थानापन्न करायचं, हळद कुंकू अर्पण करायचं आणि शक्य झालं तर कुळदेवीच्या वारी कुंकुमार्चन भले तुम्ही फक्त 5 वेळा करा, तुम्ही फक्त 11 वेळा करा, पण प्रत्येक तुमच्या कुळदेवीच्या वारी तुमच्या कुळदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करा. याने काय होतं की आपल्या ज्या कुळदेवीची जी शक्ती आहे ती जागृत होत राहते. kuldevi आहे, फक्त आहे, पण तिची शक्ती जागृत होणं महत्वाचं आहे. ते कायम जशी जशी जागृत राहील, ती शक्ती जशी जशी वाढेल तसं तसं अनुभव तुम्हाला येऊ लागतील. ही सर्वात महत्वाची गोष्ट. आता कुंकुमार्चन करायचं म्हणजे 108 वेळा असं काही नाही, तुमच्याजवळ वेळ नाही ना, फक्त 11 वेळा तुमच्या कुळदेवीचा मंत्र म्हणा, 11 वेळा कुंकू अर्पण करा आणि कुंकुमार्चन करा. ही दुसरी गोष्ट. तिसरा गोष्ट म्हणजे आता जे आपल्या कुळदेवीला आपल्याला अर्पण करायचं आहे आणि याच्याशिवाय कुळदेवीचा मान सन्मान जो आहे तो अपूर्ण मानला जातो, ते म्हणजे तांबूल. कुलदेवीला असेल किंवा देवीला तांबूल हे अतिशय प्रिय आहे. तांबुलाशिवाय तुमच्या कुळदेवीचा मान अपूर्ण आहे, मान सन्मान. त्याच्यामुळे तांबूल जे असतो तो कुटून करायचा असतो. पण तुम्हाला तांबूल करणं शक्य नाही, पानाचा विडा लावा. तो पण काही जिथे पानटपरी वगैरे असते तिथे मिळतात, तिथून आणायचं नाही. जिथे पूजा साहित्य मिळतं किंवा पानाचं दुकान आहे तिथून तुम्ही आपण नागवेलीचे जे खाऊचे पानं असतात ते पानं आणायचे. 2 पानं एकावर एक ठेवायचे, त्याचं देठ तोडायचं, त्याला चुना लावायचा, त्याच्यावर थोडासा कात टाकायचा, त्याच्यामध्ये नंतर विलायची टाकायची, त्याच्यावर तुम्ही परत थोडीशी बडीशोप टाकू शकता. नंतर त्याच्यामध्ये विलायची आपण टाकलेली आहे, केसरच्या पाकळ्या असतील तर केसरच्या पाकळ्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि हे पान लावायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर लवंगने त्या पानाचं तोंड जे आहे ते बंद करायचं. साधं सोपं. पण विलायची आणि केसर जे आहे ते आवर्जून या पानामध्ये टाका. आणि केसर जर नसेल तर किमान विलायची जी आहे आपली जी हिरवी विलायची असते ना, ज्याला वेलदोडे आपण म्हणतो, तर ती सोलायची आणि त्याचे 2 तुकडे आहे, म्हणजे कुळदेवीच्या ह्याच्यात त्याचा मान आहे म्हणून. आणि तुम्हाला जर तसं टाकायचं म्हटलं तर बघा तुम्ही गुलकंद टाकू शकता, तुम्हाला वाटेल ते काय काय टाकू शकता, पण बेसिक गोष्टी मी सांगितलं या टाकायच्या, लावायचं आणि हा पानाचा विडा बनवून स्वतःच्या हाताने प्रत्येक मंगळवारी तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा. जिथे देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल त्याच्यासमोर कुलस्वामिनीला, म्हणजे आता जसं की आता आमचं जोशी आहे तर आमची आता तुळजापूरची आहे तर आई अंबे जगदंबे, मी Pranjali Joshi किंवा तुमच्या मिस्टरांचं नाव आमच्या कुटुंबाच्या वतीने जोशी कुळाची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, तर मी हे हे अर्पण करत आहे, माझं असं असं काम आहे, आमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाहीये, मी 11 मंगळवार किंवा मी 21 मंगळवार तुला हे अर्पण करेल, हे हे काम जे माझं आहे ते होऊ दे, किंवा हा माझा हा हा प्रॉब्लेम आहे, घरामध्ये आजारपण आहे ते बरं होत नाहीये, बरं होऊ दे, तुम्हाला हे बोलायचं, संकल्प करायचा पहिल्या मंगळवारी आणि ते अर्पण करायचं. आता हे अर्पण केलेला पानाचा विडा जो आहे तो दुसऱ्या दिवशी तुमच्या घरातील कोणत्याही मंडळीने खाल्ला तरीही चालतो. पण कुलस्त्री असेल किंवा मेन करता पुरुष असेल, मुलांना शक्यतो देऊ नका. तुम्ही कुलस्त्रीने खायचं किंवा मेन करत्या पुरुषाने खायचं. आणि समजा एखाद्या आजारी व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात तर स्पेशली मग त्या आजारी व्यक्तीला जर जमत असेल, पूर्ण जरी नाही खाल्लं तर थोडं तरी हे पान त्यांना द्यायचं की ते बरं वाटावं म्हणून. आणि प्रत्येक मंगळवारी संकल्प फक्त पहिल्याच मंगळवारी करायचा आणि प्रत्येक मंगळवारी हे अर्पण करताना कुलस्वामीला प्रार्थना करायची की मी कशासाठी हा उपाय करत आहे. बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे, प्रत्येकाने आवर्जून करा.